राज दयाळकर ठाणे ग्रामीण रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा.
कुमार भाऊ एक खुर्ची नियोजन करत्या शेटला. ए दुर्वेश दुर्वेश खुर्ची आणि इकडे
ज्ञानेश्वर माड पालघर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. त्यानंतर पासष्ट किलो वजन गट Karan Singh Desai Kolhapur red costume, Manish Bangar Mumbai उपनगर blue costume, Akshay Oti Nagar red costume, Pawan Dhonnar Nashik जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम, तस तनिष कदम पुणे जिल्हा red costume, Swaroop Jadhav Kolhapur blue costume, Harshad Kalan Thane शहर red costume, Rahul Padmore Dhule blue costume.
स्पर्धेच्या निमित्तानं माजी आदर्श सरपंच मधुकरराव जाधव आपण उपस्थित झाला, स्वागत. अतिशय चित्तथरारक नेत्रदीपक रोमहर्षक कुस्ती स्पर्धा महाराष्ट्रातील नामवंत पैलवान या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं स्वागत. कळंबनगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नामवंत पैलवान या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत आणि प्रेक्षक वर्ग देखील कालपासनं उदंड असा प्रतिसाद प्रेक्षक वर्गाचा या ठिकाणी लाभतोय. आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं सार्थक हॉस्पिटलच्या ॲडमिन मिनिस्टर सौ मोनाताई रोहन शेठ कानडे ताई आपण उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं तुषार भाऊ कानडे आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत.
स्पर्धेच्या निमित्तानं युवा नेते अथर्व भाऊ कानडे आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं देखील मनस्वी स्वागत, हार्दिक स्वागत. अतिशय चित्तथरारक रोमहर्षक स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत.
यानंतरची कुस्ती आहे
या स्पर्धेच्या निमित्तानं बबनरावजी चिखले बबनरावजी चिखले आपण उपस्थित झालात, आपलंही स्वागत.
रितेश भोसले सोलापूर, खाजा शेख परभणी.
या स्पर्धेच्या निमित्तानं भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी सेवानिवृत्त अधिकारी किसनरावजी भालेराव साहेब आपण उपस्थित झालात, आपलंही स्वागत, हार्दिक स्वागत.
Half time.
भालेराव साहेब आपल्याला विनंती आहे, आंबेगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख दत्ताभाऊ गांजाळे आपल्याला या ठिकाणी आपली वाट पाहत आहेत. स्पर्धेच्या निमित्तानं ग्रामसेवक योगेशजी कानडे आपण उपस्थित झालात, स्वागत. अतिशय चित्तथरारक नेत्रदीपक स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. कालपासनं उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी सर्व कुस्तीप्रेमींचा लाभलेला आहे. आपलं सर्वांचं स्वागत, सर्वांचा आभार. स्पर्धेच्या निमित्तानं आकाशभाऊ कानडे आपण उपस्थित झाला, स्वागत.
स्पर्धेच्या निमित्तानं शंकररावजी कडणे आपली उपस्थिती लाभली आहे, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
राज दयाळकर ठाणे.
स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध आचारी बाळासाहेबजी नेमाने आपण उपस्थित झाला, स्वागत.
ज्ञानेश्वर माड. मॅट ए वरती एकसष्ट किलो वजन गटानंतर पासष्ट किलो. पासष्ट किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होत आहे मॅट ए वरती. करण देसाई कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. मनीष बनगर मुंबई उपनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा.
अतिशय चित्तथरारक नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. महाराष्ट्रातील नामवंत पैलवान या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. अतिशय नेत्रदीपक पाहण्यासारख्याच कुस्ती स्पर्धा या ठिकाणी होत आहेत.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस मोरे कोल्हापूर हे पैलवान विजयी झालेत.
स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध बागायतदार किसनराव भालेराव,
चला पुढली कुस्ती रितेश भोसले सोलापूर, खाजा शेख परभणी.
प्रसिद्ध बागायतदार किसनरावजी भालेराव, बाळासाहेबजी भालेराव.